गरीब लेकरांसाठी हे विरोध करीत आहेत, त्याच्यासाठी आम्ही त्यांना विचारणार, तुम्ही कुणाची सुपारी घेऊन आलात?
काय आंदोलन केलं नेमकं आणि काय अ, हे केलं गेलं?
चले जाओ चले जाओ सुपारी बहादर चले जाओ, ही घोषणा आहे आमची.
हो, पण तुम नेता तुम्हाला मागणी काय नेमकी तुमची?
हे कुणाची सुपारी घेऊन आले ह्यांनी हे क्लिअर करावं. ह्यांच्या जिल्ह्यामध्ये काही नाही, पण हे कुणाची सुपारी घेऊन आले हे ह्यांनी सांगावं मला एकदा.
जो आता गुटखा चोर आहे, जो उबाठा गटाचा गुटखा चोर, ज्याच्यावर आत्तापर्यंतचे गुटखा चोरीचे आरोप आहेत, तो आमचेच गमजे घालून लपून आला आणि साहेबांसमोर नुसतं स्टंट करायचं बघितलं. त्याला आत्ता आम्ही चांगल्या प्रकारे चोप दिलेला आहे. पोलिसांनी त्याला नेला आहे. पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळे तो वाचला आहे आणि पळून जात होता. एकटा दुकटा घेऊन आला. आमचेच गमजे घातलेले होते, भगवे गमजे घातले, आमच्या पक्षाचे गमजे घातले. समोर आमच्या बाजूला एका जागेवर लपून त्यांनी ते क- कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्याला मनसे स्टाईलने त्याला उत्तर दिलेलं आहे. त्याचे कपडे फाटूस तर त्याला बेदम मारलेलं आहे. हे जवळपास सर्वांना माहिती, आत्ता सर्वांनी बघितले. आता आम्ही त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करणार आहोत की आमच्यात येऊन तो जो राडा करण्याचा प्रयत्न करत आहे तो त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. आणि काहीही त्याचा मराठा समाजाशी संबंध नसताना त्यांनी समाजाच्या नावाने लोकांना दिशाभूल करणारं एक म- घोषणा दिली की मराठाच्या समाजाच्या नावाने त्यांनी घोषणा देऊन की असं दाखवायचा प्रयत्न केला की मरा-, आरा-, मराठा आरक्षणासाठी हे करत आहे. तो एक उबाठा गटाचा जिल्हा अध्यक्ष आहे, गुटखा चोर आहे, त्याचा या सम मराठा समाजाच्या आंदोलनाशी काहीही संबंध नाही.